sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
समुद्रात वादळ सदृश्य वातावरण निर्माण झाल्यानंतर स्थानिक नौकांबरोबर इतर नौकाही सुरक्षेच्या कारणास्तव सुरक्षित असलेल्या देवगड बंदराचा आश्रय घेतला. यावेळी वादळी वारे व पाऊस यामुळे समुद्रातील वातावरण मच्छीमारांसाठी प्रतिकूल नसल्याने आश्रयासाठी देवगड बंदरात गुजरात राज्यातील तब्बल शंभरहून अधिक नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत.
नारळी पौर्णिमेनंतर मच्छीमारी हंगामास सुरुवात होते आणि अशा पद्धतीनं देवगड बंदरात देखील मच्छीमारी हंगामास सुरुवात झाली. प्रारंभीच्या काळात मच्छीमारांना मिळणारी जी मासे असते ती मोठ्या प्रमाणात मिळत असते. त्यामुळे मच्छीमार बांधव आपल्या सर्व नौका सुसज्ज करून त्या समुद्रात लोटून त्यावर मासेमारीचा उदरनिर्वाह करत असतात. अशाच पद्धतीनं या उदरनिर्वाह चालू वर्षी वा-, वारंवार वातावरणात होणारे बदल आणि निसर्गातील असमतोल पण यामुळे ठिकठिकाणी वादळ वादळ सदृशी परिस्थिती निर्माण झाली आणि वारंवार मच्छीमारांना या संकटाचा सामना करावा लागला. अशाच पद्धतीनं भारतीय हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत देखील सर्वत्र मुसळधार पाऊस प्रामुख्याने कोकण पट्ट्यापासून पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा या भागात देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पर्जन्यवृष्टी होणार असून वादळी वारे वाहतील अशा पद्धतीचा इशारा दिला होता आणि त्या अनुषंगाने मच्छीमार बांधवांनी देखील खोल समुद्रात मासेमारी करता जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आणि एकंदरीत ही परिस्थिती पाहता संपूर्ण खोल समुद्रात देखील वादळ सदृश परिस्थिती असल्यामुळे वारंवार नेहमीच या ठिकाणी देवगड बंदरात बाहेरील नौका ह्या आश्रयासाठी येत असतात आणि अशाच पद्धतीनं आता या देखील या दोन चार दिवसाच्या कालावधीत गुजरात येथील सुमारे शंभरहून अधिक नौका ह्या देवगड बंदरात सुरक्षेच्या दृष्टीने आश्रयासाठी आलेल्या आहेत. एकंदरीत पाहता देवगड बंदर हे सुरक्षित बंदर म्हणून ओळखलं जातं आणि अशा पद्धतीनं वारंवार ज्यावेळी वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते त्याप्रमाणे त्या त्या त्यावेळी गुजरात असो, कर्नाटक असो किंवा अन्य भागातील ज्या नौका आहेत त्या आश्रयासाठी देवगड बंदरात येतात. आणि याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत येथील स्थानिक मच्छीमार शिवराम निकम. निकम साहेब, आपण काय सांगाल, एकंदरीत हे या वर्षीचं जे निसर्गाचा असमतोलपणा आहे, जी वादळ सदृश्य परिस्थिती आहे आणि जो मच्छीमार हंगाम आहे याबद्दल आपण काय सांगाल?
मी देवगड किल्ल्यातील स्थानिक मच्छीमार शिवराम निकम. <coughs> कित्येक वर्ष गेले म्हणजे आज जवळजवळ प पन्नास वर्ष मी येथे त्या मच्छीमाराचा व्यवसाय करीत असून आज हे देवगड बंदर हे एक सुरक्षित बंदर आहे. आणि आज ह्या वर्षी असं वाटत होतं की यंदाचा मच्छी हंगाम खरोखर चांगला होता. सुरुवातीला यावेळी मच्छीमारांनी नौ आपल्या आपापल्या नौका म समुद्रात लोटल्या, त्यावेळी मच्छीमाराचा हंगाम चांगल्या प्रकारे चालू झाला. पण अचानक हे वादळी वारे आणि असा ह्या लावल्यामुळे मच्छीमारांना आता ह्या वादळी वाऱ्यांशी प्रत्यक्ष तोंड द्यावं लागत आहे. आज बाहेरील राज्यातील कर्नाटक म्हणा किंवा गुजरात म्हणातील अशा नौका या आश्रयासाठी या देवगड बंदरामध्ये ये- येऊन राहिल्या आहेत. जवळजवळ शंभर दोनशे नौका इथे या बंदरामध्ये राहिल्या आहेत. देवगड हे असे सुरक्षित बंदर आहे की ते दे ईश्वराने दिलेले एक वरदानच आहे. त्यामुळे सर्व बंदरातील नौकांना ह्या मंदिरामध्ये, या देवगड बंदरात एक सुरक्षित असं असे वाटू लागल्याने हे सर्व नौका इथे आश्रयाला येऊन राहिलेल्या आहेत. आणि इथे हा हंगाम, ह्या पुढील हंगाम हा चांगल्याच रीती जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
निश्चितपणे चालू वर्षीच्या हंगामात वारंवार येणारे निसर्गाच्या असमतोलपणामुळे येणारे संकट आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो देवगड बंदरात या ठिकाणी गुज गुजरातहून आलेल्या मच्छी मासेमारी नौका या मोठ्या प्रमाणात आश्रयासाठी दाखल झाल्या आहेत. ज्यावेळी वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते त्यावेळी या नौका गुजरात असो, कर्नाटक असो किंवा अन्य भागातून येणाऱ्या नौका या आश्रयासाठी देवगड बंदरात येतात. आणि देवगड बंदरातील विशेषतः प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटतो, देवगड बंदरातील मच्छीमार बांधव असो, येथील स्थानिक ग्रामस्थ असो, तसेच त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन या सर्वांचं सहकार्य देखील या नौकांना मिळतं आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झालेल्या आहेत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.